जळगाव जिल्ह्यातील भिलवाडी गावात जुन्या वादातून दोन समाजामध्ये झालेल्या हाणामारीत एकनाथ निंबा गोपाळ वय पंचावन्न यांचा मृत्यू झाला होता. या प्रकरणी सर्व आरोपींना कठोर शिक्षा व्हावी आणि फरार आरोपींना तात्काळ अटक करावी या मागणीसाठी मयत एकनाथ गोपाळ यांच्या कुटुंबियांनी सोमवारी सकाळी आठ वाजेपासून आकाशवाणी चौकात रास्ता रोको केला. यावर आंदोलन मोठ्या प्रमाणात रास्ता रोको केल्यामुळे पोलिसांनी अखेर त्यांच्या मागण्या पूर्ण करू असं आश्वासन दिलं. तेव्हा गोपाळ यांचं शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांनी ताब्यात घेतला आणि त्यांचा अंत्यसंस्कार करण्यात आला. परंतु बिलवाडा या ठिकाणी घडलेल्या घटनेचा संपूर्ण जिल्ह्यातून नव्हे महाराष्ट्रातून जाहीर निषेध केला जातोय. तसेच या आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी आणि ही केस फास्ट कोर्टामध्ये चालवावी. कारण असे की आज देखील काही ठिकाणी उच्च समाजाकडे गरीब समाजावर अन्याय होतो आणि त्याचा खुनात रूपांतर होतो. अशा आरोपींना कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी भटक्या विमुक्त जाती जमातीच्या वतीने केली जाते. यावर जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर रामेश्वर रेड्डी यांच्या आदेशाने पोलिसांचा विश्वास ठेवून नातेवाईकांनी अखेर त्या मृतदेहाचा अंत्यसंस्कार केला. आता आरोपींना कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी संपूर्ण जिल्ह्यातून जोर धरतीये.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.